सभी का बहुत बहुत शुक्रिया जो हमको एक मौका दिया है आप लोगों के साथ खड़े रहने का. और हमारी हेल्पिंग हैंड की टीम के तरफ से, हमारे मढ़ के मुस्लिम भाइयों के तरफ से आप लोगों के लिए एक छोटा सा तोहफा है, हमने पेश किया, आपने इसे कबूल किया. आप सभी का शुक्रगुजार है हमारी टीम के तरफ से और मढ़ सब मुस्लिम कमेटी के तरफ से सब लोग आपका सभी का शुक्रगुजार है. Thank you so much. Babasaheb Ambedkar विजय हो. जय भीम, जय भीम.
नमस्कार, मी शुभम बेडमकर. एकीकडे संयुक्त राष्ट्रसंघाने 151 देशांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली, तर दुसरीकडे मालाडच्या मढ इथून बातमी येत आहे. शाहू फुले आंबेडकर सामाजिक संस्था आणि माता रमाई महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मढ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने सामाजिक उपक्रम राबवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी मढ दर्यादीप मच्छीमार सहकारी सोसायटी लिमिटेडच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच माता रमाई महिला मंडळाच्या देखील नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. जयंती निमित्ताने हातात फलक घेऊन बुद्ध गया मुक्त करा, पर्यावरण वाचवा अशा घोषणा देत मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, विधानसभा निरीक्षक संजय सुतार, कृती समिती सचिव किरण कोळी आणि मालाड विधानसभा उपाध्यक्ष महेश पाटील, उपविभाग प्रमुख अंकित सुतार, प्रसिद्ध ॲडव्होकेट सरकारी वकील गणेश चव्हाण, नामांकित ॲडव्होकेट सुभाष पगारे, ॲडव्होकेट संदीप वाघमारे, शाखा प्रमुख संदेश घरत, वार्ड अध्यक्ष इर्शाद शेख, नंदन सिंग, कलीम निजामी उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा आणि विचारांचा गौरव केला. याचबरोबर शाहू फुले आंबेडकर सामाजिक संस्थेचे संस्थापक आकाश रणधीर, अध्यक्ष अमोल भालेराव, तसेच माता रमाई सेवाभावी संस्था अध्यक्ष कांताबाई सराटे आणि खजिनदार साधना भंडारे यांनी उपस्थित राहून मान्यवरांचा आभार व्यक्त करत अशा प्रकारे साजरे करत असणारे महापुरुषांचे कार्य पुढे नेण्याचा संकल्प केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोलू कांबळे आणि गजानन बनसोडे यांनी केले. या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी सचिव अविनाश ओवळे, खजिनदार नितीन मोहिते, प्रमुख सल्लागार सचिन जाधव, उपाध्यक्ष सूरज भालेराव, उपखजिनदार देवानंद शिरसाट, उपसचिव गजानन बनसोड, महेंद्र गौतम, मयूर मोहिते, तसेच माता रमाई सेवाभावी संस्था पदाधिकारी माजी अध्यक्षा सिंधू वाळवे, उपाध्यक्षा कमलाबाई अवचारे, सेक्रेटरी शोभा भालेराव, उपसेक्रेटरी जयश्री कांबळे, संघटक उज्ज्वला इंगळे, सल्लागार वंदनाबाई कांबळे, उपसल्लागार सुनीता खंदारे, मीराबाई सावंत, लीलाबाई निकम, आशा शरणागत, नीलिमा बर्वे सह अनेक अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.